सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
मी शहाजी बापूराव देशमुख, सिद्धेश्वर कुरोली गणातून पंचायत समितीसाठी निवडणूक भारतीय जनता पार्टीतर्फे निवडणूक लढवत आहे आणि आम्ही आत्ता प्रचाराचा वेग चालू केला असताना आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे, कोणावर टीकाही करणार नाही, फक्त विकास म्हणजे विकासच करणार आहे.
भरघोस मतांनी होणार आहे, कारण आपण सत्यासाठी लढत आहोत आणि सत्याचा विजय हा झाल्याशिवाय राहणार नाही.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं औंध जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार भारतीताई अंकुशराव गोरे व सिद्धेश्वर कुरोली पंचायत समिती गणातून उभे असलेले शहाजीराव बापूराव देशमुख यांच्या प्रचारासाठी आम्ही घरोघर फिरत आहोत. देशाचे कणखर पंतप्रधान व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही इलेक्शन मतदान होत आहे. यामध्ये सर्वच मुद्दे आपण घेत आहोत. त्याचबरोबर भौतिक सुविधा, पायाभूत सुविधांवर लक्ष देऊन या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. आपण सर्वांनी या उमेदवारांना प्रचंड मतांनी येत्या 7 तारखेला निवडून द्यावं या पद्धतीची आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
भारतीताई गोरेंचा
विजय असो. शहाजी देशमुखांचा विजय असो. भारतीताई गोऱ्यांचा विजय असो.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी SATYASAHYADRY YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.